अमेरिकेने भारतावर लादलेल्या रिव्हर्स टेरिफच्या पार्श्वभूमीवर भारतामधील बँकांची बँक असलेल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक मोठा निर्णय घेतलेला असून अमेरिकेच्या निर्णयाचा भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता असल्यामुळे RBIने रेपो रेट कमी केलेला आहे. या रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात केली जात असल्यामुळे आता गृहकर्ज, वाहन कर्ज आणि इतर सर्व प्रकारची कर्ज अधिक स्वस्त होणार असून कर्ज घेतलेल्यांनाही मासिक EMIमध्ये मोठा दिलासा मिळणार असल्याची घोषणा RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी केलेली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये RBIने रेपो रेट 25 बेसिक पॉईंट्सने म्हणजे पाव टक्क्यांनी कमी करून 6.25% इतका केलेला होता. 5 वर्षात पहिल्यांदाच रेपो रेट 6.25 टक्क्यावर गेलेला असतानाच आता पुन्हा यामध्ये 0.25 टक्क्यांची कपात करून तो 6% इतका निश्चित करण्यात आलेला आहे. रेपो रेट म्हणजे IBI ही देशातील बँकांची बँक असून ही केंद्रीय बँक सर्व बँकांना वित्तपुरवठा करते. ज्या दराने किंवा ज्या टक्केवारीने IBIकडून इतर बँकांना कर्ज दिले जाते त्या आकडेवारीला रेपो रेट असे म्हटले जाते. रेपो रेटमध्ये वाढ झाल्यास RBIकडून बँकांना महागड्या दरात कर्ज मिळणार. त्याचा थेट परिणाम गृहकर्ज, खाजगी कर्जामधील व्याजदर वाढ होण्यामध्ये होतो. मात्र जर रेपो रेट कमी झाल्यास त्याचा फायदा ग्राहकांनाच होत असतो.